नमस्कार, आपण पाहत आहात एकच प्रहार. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. देशसेवेतील कर्तव्यदक्ष जवानास शोकांजली. पांढरेवाडीचे सुपुत्र हवालदार विनोद पवार यांचे निधन. परांडा प्रतिनिधी राहुल शिंदे. दिनांक 17. परांडा तालुक्यातील पांढरेवाडी या छोट्याशा गावाने देशसेवेतील आपल्या लाडक्या सुपुत्रास कायमचा निरोप दिला. भारतीय सैन्यात 14 वर्ष 8 महिने प्रामाणिक आणि निस्वार्थ सेवा बजावणारे हवालदार विनोद नवनाथ पवार यांचे दिनांक 15 मे रोजी राजस्थानमधील अजमेर येथे सेवेत असताना दुर्दैवी निधन झाले. त्यांच्या निधनाची संपूर्ण बातमी समजताच संपूर्ण पांढरेवाडी गावासह परिसरावर शोककळा पसरली आहे. विनोद पवार हे भारतीय लष्करातील 316 मीडियम रेजिमेंटमध्ये कार्यरत होते. त्यांनी आपल्या सेवाकाळात पंजाब, अरुणाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, श्रीनगर, उत्तराखंड आणि अजमेर या देशाच्या अत्यंत संवेदनशील आणि धोकादायक सीमेवर अतुलनीय योगदान दिले होते. प्रत्येक ठिकाणी त्यांची निष्ठा, शौर्य आणि कर्तव्यदक्षतेने आपल्या जबाबदाऱ्या त्यांनी पार पाडल्या. त्यांच्या पार्थिवावर दिनांक 17 मे रोजी सकाळी 10 वाजता त्यांच्या मूळगावी पांढरेवाडी येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले आणि याआधी सकाळी 8 वाजता गावातून त्यांच्या अंत्ययात्रेस सुरुवात झाली. भारत माता की जय, विनोद पवार अमर रहे, वंदे मातरम अशा घोषणांनी वातावरण देशभक्तीने भरून गेले होते. गावातील प्रत्येक नागरिकाच्या डोळ्यात अश्रू तर हृदयात अभिमान होता. या दुःखद प्रसंगी अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून श्रद्धांजली वाहिली. उपविभागीय पोलीस अधिकारी गौरीप्रसाद हिरेमठ, परांडा तहसीलदार निलेश काकडे, आंबी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गोरक्षक खरड, माजी जिल्हा परिषद धाराशिव उपाध्यक्ष धनंजय सावंत, परांडा पंचायत समिती माजी सभापती गौतम लटके, भूम माजी पंचायत समिती सदस्य अण्णासाहेब भुगील, ॲडव्होकेट सुभाषराव मोरे, माननीय जिल्हा परिषद सदस्य नवनाथ जगताप यांच्यासह शैक्षणिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील आणि आजी माजी सैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हवालदार पवार यांच्या पश्चात पत्नी, 7 वर्षांचा मुलगा, आई वडील, बहीण, 3 भावंडे असा मोठा कुटुंबीय आहे, परिवार आहे. त्यांच्या जाण्याने केवळ त्यांच्या कुटुंबाचे नाही तर गावाच्या हृदयात एक मोठी पोकळी निर्माण झाली आहे. हवालदार विनोद पवार यांच्या त्यागमय आणि शौर्यपूर्ण जीवनाचा प्रत्येकाला अभिमान आहे. त्यांच्या बलिदानाची आठवण गावाच्या रिपीट त्यांच्या बलिदानाची आठवण गावाच्या प्रत्येक कोपऱ्यात, शाळेतील विद्यार्थ्यांच्या मनात, नव्या पिढीच्या प्रेरणेत कायम राहील. शतशः नमन. हवालदार पवार यांना संपूर्ण पांढरेवाडी, परांडा तालुका आणि राष्ट्र कृतज्ञतेने शतशः नमन करत आहे. त्यांच्या बलिदानाला कधीच विसरता येणार नाही. विनोद पवार अमर रहे. जय हिंद.
या ठिकाणी वीर जवान, शहीद वीर जवान आपले हवालदार विनोद नवनाथ पवार यांना अखेरचा निरोप देण्यासाठी या ठिकाणी सर्व उपस्थित.
खरं तर सगळ्या ज्यांनी ज्यांनी श्रद्धांजली वाहिली त्यांनी प्रत्येकाने सांगितलं, पण आज युद्धजन्य परिस्थिती असताना ऑपरेशन सिंदूर हे कशा पद्धतीनं सुरू आहे सगळ्यांना माहिती आहे. आणि त्याच्यामध्येच आपल्यातला आपला एक बांधव, आपला एक या भारतमातेचा वीर जवान, त्याच्यामध्ये त्याचं दुःखद निधन झालं. आणि खऱ्या अर्थानं जेवढं याच्या निधनानं, या जवानाच्या निधनानं त्याच्या परिवारावरती जेवढी शोककळा पसरली तेवढीच आपल्या या सर्व या आपल्या जिल्ह्यामध्ये पसरलेली आहे. कारण ह्या युद्धजन्य परिस्थितीमध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपले जवान किती महत्वाचे आहेत. तशात आपण आपला हा वीर जवान तिथं आपण हरवलेला आहे. मी धनंजय सावंत, या विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर प्राध्यापक तानाजीराव सावंत, आमच्या सावंत परिवाराच्या वतीनं या विनोद पवार यांना मी भावपूर्वक श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.